मलेशियाचे पंतप्रधान अन्वर बिन इब्राहिम आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये आज दिल्लीत हैदराबाद हाऊस इथे द्विपक्षीय चर्चा झाली. भारत आणि मलेशिया यांच्यात मजबूत आर्थिक तसंच सांस्कृतिक संबंध आहेत, ते या चर्चेमुळे अधिक दृढ होतील असा विश्वास व्यक्त यावेळी करण्यात आला. या चर्चेदरम्यान दोन्ही देशांमध्ये अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या होत आहेत. तसंच त्यांच्या सन्मानार्थ दुपारच्या स्नेहभोजनाचंही आयोजन करण्यात आलंय. याआधी अन्वर बिन इब्राहिम यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत केलं. इब्राहिम यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधींच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यांना श्रद्धांजलीही वाहिली. मलेशियाच्या पंतप्रधानांनी परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची देखील भेट घेतली. पंतप्रधान म्हणून अन्वर इब्राहिम यांचा हा पहिलाच भारत दौरा असून यामुळे भारत मलेशिया द्विपक्षीय संबंध आणखी मजबूत होण्याची अपेक्षा आहे. दरम्यान दिल्लीमध्ये भारत मलेशिया मुख्य कार्यकारी अधिकारी मंचाची बैठक झाली. उभय देशातल्या व्यापारी संबंधांना प्रोत्साहन देण्याच्या आवश्यकतेवर वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी भर दिला.